सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला. येवला शहरातील गरीब नवाज कॉलनी भागामध्ये भटक्या कुत्र्याने 6 वर्षीय चिमुकल्याचा चावा घेत जखमी केल्याची घटना घडली असून अबुजर शेख असे या चिमुकल्याचे नाव आहे. हा चिमुकला खेळत असताना भटक्या कुत्र्याने त्याच्यावर हल्ला करत पायाचा लचका तोडला असता त्वरित स्थानिकांनी त्याला येवला उपजिल्हा रुग्णालयात उपचाराकरता दाखल केले. प्राथमिक उपचारानंतर या चिमुकल्याला नाशिक येथे हलविण्यात आले आहे. तरी येवला शहरात भटक्या कुत्र्याचा धुमाकूळ दिवसेंदिवस वाढत असून प्रशासन याकडे सर्रास दुर्लक्ष करत असल्याचा आरोप येवला शहरवासीय करत आहे.
7/7 रोजी आपल्या उपजिल्हा रुग्णालय येवला येथे अबू बकर, वय वर्ष 6, कुत्र्या चावल्याचा पेशंट हा आपल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये ॲडमिट झाला आहे आणि त्याचं भयानक असं मांस पायाचं तोडलं गेलेलं आहे. तर त्याला आपण आता सध्या जे प्राथमिक उपचार आहे, धनुर्वात इंजेक्शन आणि अँटी रॅबीज व्हाईल ते इंजेक्शन दिले, अँटी रॅबीज सेरम पण आपण त्यांना दिलेले आहे. पण जखम ही जास्त खोल असल्याकारणाने सदर पेशंट हा आपण जिल्हा रुग्णालय नाशिक येथे त्याला आपण पाठवलेला आहे.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही. मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.